नको.
1942 सालचा हा जो चित्रपट आहे, 1942 साली वडापाव
अरे यार,
वडापाव नव्हता नव्हता आणि म्हणूनच मी नाही खाणार.
असेल?
अरे आला का तू?
मला वडापाव
अरे दोनच होते.
हे हे घे, हे घे, हे घे. मी कधीच खात नाही असलं.
डायरेक्टरच्या स्वतःचा.
किती आहे, एवढा त्याग करण्याची गरज नाहीये.
मी आबरट चबरट मला अजिबात आवडत नाही.
हा,
हे काय तुम्ही खाय छे छे.
इथे एवढं प्रोमोशन चाललंय, इतकी भूक लागलेली आहे.
घे, घे, घे. चहा पिणार आहेस का?
सर खा तुम्ही, काहीच काळजी करू नका.
हे बघा, हा हात तुमचा रिकामा आहे हे मला दिसतंय.
म्हणजे असा खाऊ, असा खाऊ का?
ह्या हातात हा हा म्हणजे छान तुम्हाला तुमचं पोट भरेल.
हे मग मिरची तरी नुसती नुसती मिरची खा.
<laughs> नको नको,
किंवा
बर, एक असा तुकडा,
मी पाणी पितो.
निर्माती नटांना मिरच्या देतो.
असा असा तुकडा, असा तुकडा. काय
नाही नाही, मी एक अख्खा खाऊ शकतो खरं तर.
काय नाही नाही, डायरेक्टर
खा ना मग, खा खा.
म्हटलं तुम्हाला तुकडा पाडायची सवय आहे ना.
चिअर्स.
कमाल आहे.
Cheers.
वा वा वा.
हम्म.